नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज लाईक करा शेअर करा आणि करायला विसरू नका नाशिक राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जिल्ह्यात पहिलीच कारवाई करण्यात आली आहे या कारवाई अंतर्गत एका जणांना स्थानबद्ध करण्यात आलाय याबद्दलची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी योगेश सावकेडकर यांनी दिली आहे आयुक्त राज्य उत्पादन शुल्क महाराष्ट्र राज्य मुंबई यांनी हातभट्टी गावठी दारूचे समोर उच्चाटन करण्याबाबत गेल्या वर्षभरापासून मोहीम राबवली होती नगर दारू त्या अनुषंगाने गुन्हे दाखल करण्यात आले आहेत त्यातीलच महावीर अरुण कारवाई करण्यासाठी पोलीस आयुक्त नाशिक शहर श्री संदीप कर्णिक यांनी स्थानबद्धतेची कारवाई करण्याचे आदेश दिले सदर आदेशानुसार महावीर अरुण कौलकर यास नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहामध्ये स्थानबद्ध करण्यात आले हातभट्टी गावठी दारू विक्रेत्यांवर यापुढे एमपीडी अंतर्गत स्थानबद्धतेची कारवाई केली जाणार असल्याचे राज्य उत्पादन, साथी माईगल उत्पादन करी शुल्क विभागाने कळवलं आहे सदर कारवाईसाठी वीरेंद्र वाघ राहुल जवताप मायकल पंडित यांनी सहभाग घेतलाय सदर कारवाईबाबत उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी सावखेडकर यांनी सविस्तर माहिती दिली आहे आयुक्त राज्य उत्पादन शुल्क महाराष्ट्र राज्य मुंबई यांनी हातभट्टीचे गाव हातभट्टी गावती दारूचे समूळ उच्चातन करण्यासाठी वर्षभरापासून एक मोहीम राबवली होती त्यानुसार आमच्या जिल्ह्याचे अधीक्षक श्री शशिकांत गर्जी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पंचोटी वाल्मिक नगर या भागात बरेचसे हातभट्टीचे गुन्हे उघडकीस चालले त्यामध्ये महावीर अरुण खोलकर या इसमोर जवळजवळ सात ते आठ गुन्हे नोंदवण्यात आले होते त्यानुसार त्याच्यावर एम पे डी ए अंतर्गत कारवाई होण्यासाठी आम्ही माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर यांच्याकडे प्रस्ताव सादर केला होता त्यानुसार माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी दिनांक पंधरा चार दोन हजार चोवीस रोजी सा सदर आरोपीस स्थानबद्ध करण्यासाठी आदेश पारित केले होते त्यानुसार सदर आरोपी तस आरोपीस मध्यवर्ती कारागृह नाशिक या ठिकाणी स्थानबद्ध करण्यात आलेले आहे हातबट्टी गावठी नियंत्रण आणण्यासाठी यापुढेही हातभट्टीदार गावठी विक्रेत्यांवर एम पी डी अंतर्गत कारवाई होण्यासाठी प्रस्ताव दाखल करण्यात येतो नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका